नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Staff selection commission S S C यांच्या आस्थापनेवर भरपूर सारी मोठी ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आठ चार दोन हजार चोवीस रोजी ही ॲड वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेली आहे. तर Combined Higher Secondary ten plus two level examination दोन हजार चोवीसची ही एक्झाम आहे. Date for submission of online application जे आहे ते आठ एप्रिल दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहेत. Last date, time and receipt of online application हे सात पाच दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला करायचं आहे. Last day of online payment आठ पाचपर्यंत करायचं आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये काही दुरुस्ती असेल तर दहा पाच ते अकरा पाचपर्यंत तुम्हाला करता येणार आहे. Schedule of tier one computer base examination जून जुलै दोन हजार चोवीसमध्ये स्केड्यूल आहे आणि tier two computer base tier two computer base examination हे तुम्हाला पहिल्या एक्झामिनेशन झाल्यानंतर कळवण्यात येणार आहे. सो ह्या काही महत्त्वाच्या डेट्स आहेत ज्या तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यात पदे जे आहेत आणि त्यांचं पे स्केल काय आहे ते आपण बघूयात. तर लोअर डिव्हिजनल क्लर्क आणि ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट यांचं लेव्हल टूचं पे स्केल असेल एकोणीस हजार सहाशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. डेटा एंट्री ऑपरेटर यांचं पे स्केल लेवल फोर असेल पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आणि लेवल फाईव्ह एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि data entry operator grade one यांचं लेवल फोरचं असेल पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. सो वॅकन्सीज इथे लक्षात घ्या. टेंटेटिव्ह वॅकन्सीज ज्या आहेत त्या तीन हजार सातशे बारा वॅकन्सी आहे. मेगा भरती ही इथे निघालेली आहे. यासाठी महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, S S C dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप करावे लागणार आहे. रिझर्वेशन हे त्या कास्ट वाईज इथे दिलेलं आहे. डिसेबिलिटीचं रिझर्वेशनसुद्धा पोस्ट वाईज दिलेलं आहे, तर ते तुम्ही इथे चेक करू शकतात. एज लिमिट इथे लक्षात घेऊयात. The crucial date for age reckoning is fix एक आठ दोन हजार चोवीस accordance with the provision of D O P and T तर यानुसार एज लिमिट जे असणार आहे ती अठरा ते सत्तावीस वर्ष. Candidate born before nineteen ninety seven and no not later than two thousand six are eligible to apply. Permissible relaxation असेल ते कास्ट वाईज इथे दिलेलं आहे. तर S C S T कॅ कॅन्डिडेट असेल तर पाच वर्षे, ट्वेंटी सेवन प्लस पाच तर थर्टी टू एजपर्यंत हे अप्लाय करू शकतात. ओ बी सी तीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. पी डब्ल्यू डी अनरिझर्व दहा थर्टी सेवनपर्यंत अप्लाय करू शकतात. P W D O B C तेरा फोर्टी एजपर्यंत हे अप्लाय करू शकतात. आणि P W D S C S T असतील तर पंधरा वर्ष, म्हणजेच हे फोर्टी टू वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतात. डिफेन्स वाईज इथे एज लिमिट दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकतात. महत्त्वाचे पॉईंट्स आपण इथे फक्त बघणार आहोत. प्रोसेस काय असणार आहे ॲप्लिकेशनची ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. So process of certification and format of certificates. तर सर्टिफिकेट्स जे आहेत ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात ऑनलाईन अपलोड करावे लागतील फॉर्म फिल करत असताना. इसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन जे असणार आहे पोस्ट वाईज, तर for data entry operator grade one, Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution and Ministry of Culture, twelfth standard pass in science stream with mathematics as a subject from a recognized board. तर बारावी सायन्स लागणार आहे. फॉर एल डी सी आणि J S C, except D E Os in department ministry mention, candidate must have pass twelfth standard or equivalent examination from a recognized board university. तर एल डी सी आणि जे एस ईला फक्त बारावी असेल, कुठलाही ट्रेड असेल, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तरी चालणार आहे. The candidate who have appeared in twelfth standard or equivalent examination can be apply. However, they must possess essential qualification on or before cut off date. एक आठ दोन हजार चोवीसच्या अगोदर त्यांच्याकडे ट्वेल्थचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते कॅन्डिडेटसुद्धा या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतात.
So how to apply? All the candidates who have to apply in a response to this notice and have not generated their one time registration O T R on the new website, तर S S C dot G O V dot in या वेबसाईटला will be required to do so as earlier O T R generated on the old website. So तुमचा जर S S C dot N I C dot इनवर already असेल तर तुम्हाला त्या नवीन वेबसाईटवर परत ते ओपन करावं लागणार आहे. O T R one time registration हे तुम्हाला करावं लागेल आणि मग फ्युचरच्या ॲडसाठी सु तुम्हाला डायरेक्टली लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. सो ॲप्लिकेशन फीज यासाठी जी आहे तर ती फी पेबल हंड्रेड असेल. त्यानंतर women candidates and candidates belonging to schedule caste, schedule tribe, person with benchmark disability and ex serviceman eligible for reservation are exempted for payment of fees. तर वुमेन्स आणि एस सी कॅन्डिडेट यांना पेमेंट नाही आहे. बाकी कॅन्डिडेटला फक्त शंभर रुपये ते पेमेंट करावं लागणार आहे. ते ऑनलाईन किंवा भीम पे, यू पी आयने सुद्धा ते करू शकतात. आठ पाच दोन हजार चोवीस तारखेच्या अगोदर त्यांना पेमेंट करायचं आहे. Window for application for correction, करेक्शनची window दहा पाच दोन हजार चोवीस ते अकरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत ओपन असणार आहे. त्या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला तुमचं करेक्शन हे करता येणार आहे. सेंटर ऑफ एक्झामिनेशन या प्रोसेससाठी जे असणार आहेत तर examination centre central C R Bihar आणि उत्तर प्रदेशसाठी असतील. आपण फक्त महाराष्ट्रासाठी बघूयात. Madhya Pradesh north region, north western, south region आणि वेस्टर्न रिजन, डब्ल्यू आर या रिजनमध्ये आपण येतो. तर यात दादरा नगर हवेली, दमण अँड दीव, गोवा, गुजरात अँड महाराष्ट्र हे आहेत. तर यासाठी सेंटर असणार आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावती, जळगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, मुंबई, नांदेड, नागपूर, पुणे आणि नाशिक, तर एवढे सेंटर्स हे महाराष्ट्रामध्ये असणार आहेत. Regional Directorate, Staff Selection Commission, first floor, south wing, Pratishtha Bhavan, Maharshi Karve road, Mumbai येथे मेन ऑफिस आहे. Website S S C W R dot net या वेबसाईटला आपल्या रिजनची वेबसाईट आहे. इथेही जाऊन तुम्हाला ॲडबद्दलची माहिती डिटेलमध्ये ही घेता येणार आहे.
स्कीम ऑफ एक्झामिनेशन या प्रोसेसची जी असणार आहे, the computer based examination will be conducted two tiers as indicated below. तर टायर वन आणि tier two computer based examination ही घेण्यात येणार आहे. Marks score by candidates in computer based examination if conducted in multiple shift will be normalized by using the formula published by the commission. तर नॉर्मलाइज पद्धतीने हा स्कोर तुमचा इथे डिस्प्ले केला जाणार आहे. तर टायर वन एक्झामिनेशनसाठीचं जे सिलेबस असणार आहे तर तो आपण लक्षात घेऊयात. तर पहिला पार्ट असेल इंग्लिश लँग्वेज, बेसिक लँग्वेज असेल. नंबर ऑफ क्वेश्चन पंचवीस असतील, मार्क्स पन्नास असतील. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स पन पंचवीस क्वेश्चन पन्नास marks. Quantitative aptitude basic arithmetic skill पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्स. जनरल अवेअरनेस पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्स. टोटल साठ मिनिट्समध्ये ऐंशी मिनिट्स हे डिसेबिलिटी कॅन्डिडेटला असेल आणि नॉर्मल कॅन्डिडेटला साठ मिनटं असणार आहेत. तर साठ मिनटामध्ये शंभर क्वेश्चन्स तुम्हाला हे सॉल्व करायचे आहेत टायर वन या प्रोसेससाठी. Tier one examination will consist of objective type multiple choice questions. The questions will be set in English or Hindi, any language opted by the candidate in the application form as given in annexure para आहे. There will be negative marking असणार आहे point zero five marks. Point zero five मार्क्सची negative marking असेल फॉर इच रॉंग क्वेश्चन, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग ही असणार आहे. चुकीच्या प्रश्नाला वन फोर्थ मार्क्स तुमचे कट केले जाणार आहेत. त्यानंतर scheme of tier two examination आहे. टायर टू एक्झामिनेशनमध्ये डिटेल्स आपण बघूयात. सेक्शन वनमध्ये असेल module one mathematics and abilities. त्यानंतर मॉड्यूल टू असेल रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्स. तर मॉड्यूल वनमध्ये तीस क्वेश्चन्स असतील. Module two number of questions module टूसाठी सुद्धा तीस क्वेश्चन असतील. असे टोटल सिक्स्टी क्वेश्चन्स असतील. मॅक्झिमम मार्क्स हे एका क्वेश्चनला तीन असणार आहेत. वन एटी मार्क्स या सिक्स्टी क्वेश्चन्सला असणार आहेत आणि टाईम अलोकेटेड वन हवर आहे for each section and one hour twenty minutes for the candidates eligible for scribe as parameter. तर सेक्शन वनमध्ये साठ क्वेश्चन्स एकशे ऐंशी मार्क्सला. त्यानंतर सेक्शन टू असेल, यात module one English and language and comprehension असेल, मॉड्यूल टू जनरल अवेअरनेस असेल. यातसुद्धा सिक्स्टी क्वेश्चन्स असतील वन एटी मार्क्सला. या यासाठी सुद्धा वन हवर हा दिला जाणार आहे.
त्यानंतर असेल section three computer knowledge module, पंधरा क्वेश्चन असतील पंचेचाळीस मार्क्ससाठी, तर यासाठी पंधरा मिनटं हे दिली जाणार आहेत. तर अशा पद्धतीने टोटल अशा पद्धतीने टोटल दोन तास पंधरा मिनटं ह्या एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आणि पंचेचाळीस अशा तीन सेक्शनचा मार्क्ससाठी टाईम हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर सेशन टूसुद्धा कंडक्ट केलं जाईल. सेशन थ्री मॉड्यूल टू असेल, skill test and typing test module असणार आहे. Skill test for D Os in department of ministry mention, तर पंधरा मिनटं हे स्किल टेस्टसाठी तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यानंतर पार्ट बी असेल skill test for D Os except in department ministry mention, यासाठी सुद्धा पंधरा मिनटं हे दिली जाणार आहेत. पार्ट सीमध्ये टायपिंग टेस्ट ही तुमची एल डी सी आणि जे एस ए या पदाची घेतली जाईल, यासाठी दहा मिनिटं तुम्हाला दिली जाणार आहेत. तर tier two will be include following three sessions having two modules. Session one असेल ज्यात module one mathematic abilities and reasoning and general, त्यानंतर सेक्शन टू असेल ज्यात इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस असेल आणि सेक्शन थ्री असेल ज्यात कम्प्युटर नॉलेज टेस्ट असणार आहे आणि मॉड्यूल टूमध्ये स्किल टेस्ट असणार आहे. सेक्शन थ्रीमध्ये कम्प्युटर नॉलेजची एक आणि स्किल टेस्ट असे दोन मॉड्यूल त्या सेक्शन थ्रीमध्ये असणार आहेत. It will be mandatory for the candidates to qualify the section tier two. तर टायर टूसाठी टायर वन क्वालिफाय करावं लागेल. टायर थ्रीसाठी तुम्हाला म्हणजे सेक्शन स्किल क्रॉस करण्यासाठी तुम्हाला टायर टू हे पास करावं लागेल. तर tier two will be consist of objective type multiple choice questions except for module two. For section three the questions will be set in English, Hindi, any languages. तर इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये ते सेट केलं जाईल. तर त्या पद्धतीने इथे डिटेलमध्ये section two, section three, part B स्किलसाठी हे दिलं गेलेलं आहे. तर पार्ट बी स्किल टेस्ट जी असणार आहे for for post of D O आणि D E O grade one, तर except in department or ministry mention at para eight point one. Data entry speed आठ हजार की डिप्रेशन पर हवर असणं गरजेचं आहे on computer will be ad Will be adjudged on the basis of the correct entry of a word key depression as per the given passage. The duration of the test will be fifteen minute. पंधरा मिनटं दिली जाणार आहे आठ हजार वर्ड टाईप करण्यासाठी. Minute and printed matter in English containing about two thousand to twenty two thousand key depression would be given to each candidate who would enter the same in the computer. The passage to be entered in the computer may also be displayed on the computer screen. Computer स्क्रीनवरच तुम्हाला पॅसेज दिसणार आहे आणि तिथेच तुम्हाला हे टाईप करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीची स्किल टेस्ट तुमची ऑनलाईनच त्या पद्धतीने घेण्यात येणार आहे. सो टायपिंग टेस्टसुद्धा ही घेतली जाणार आहे. इंडिकेटिव्ह सिलेबस हा डिटेलमध्ये या पी डी एफमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही रीड करू शकतात. कम्प्युटरचा काय क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात तर त्याबद्दलचे सुद्धा इथे दिलेलं आहे तुम्हाला. In addition, admission certificate is mandatory to carry latest two passport size photos असणार आहेत. आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड तुम्ही एक्झामच्या वेळेस ॲज अ आयडेंटिटी प्रूफ म्हणून नेऊ शकतात सोबत. सो अशा पद्धतीने तुम्हाला ह्या मेगा भरतीमध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.